धक्कादायक प्रकार, तरुणावर धारदार हत्याराने हल्ला करून हल्लेखोर पसार. सांगलीमधील साखर कारखाना परिसरातील हॉटेलसमोर बुधगावमधील पवन सावंत या तरुणावर धारदार हत्याराने वार केल्याची घटना आज दुपारी घडली. तरुणास जखमी करून हल्लेखोर पसार झालेले आहेत. या घटनेची माहिती मिळताच संजयनगर पोलीस ठाणे घटनास्थळी दाखल झाले असून जखमी तरुणास उपचारासाठी सांगली शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे.